तेल टाकलं, जिरे टाकले, काजू, एक टोमॅटो मोठा, कांदा एक, 2-3 लवंग, एक चमचा मिरी, एक विलायची आणि 2 तेजपत्ता आणि चांगलं शिजवायचं. तिथे मी वाटाणे शिजत घातले, मेथी भाजून घेतली, इथे थोडासा लसूण ठेवला, थोडेसे काजू ठेवले. आता यामध्ये पाणी टाकायचं, गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकलं, ते शिजून द्यायचं छानपैकी. आणि मग ह्याचं पेस्ट करायची. नंतर तुम्हाला कशी करते भाजी ती दाखवते. गाजरचा हलवा, मटर, मेथी, वरण, भात, पोळ्या, चपाती. आजचा स्वयंपाक गुरुवारचा. चला भेटू नंतर. माझ्याकडचा हळदी कुंकू आहे बघा. मी हे रांगोळी काढली नुसती. हे बघा, अशी एंट्री केली. छान वाटतं ना असं. रथसप्तमी आहे ना, आज शेवटचा दिवस होता. मी आज रांगोळी काढली, देवाचं विठोबा रखुमाईचं पण हे काढलं. इथं हे डेकोरेशन केलं पतंगाचं. आणि बाहेरचं तुम्हाला थोडासा लुक दाखवते झाडांचा. आज माझ्याकडे हळदी कुंकू होतं.
छान वाटतं, प्रसन्न एकदम, घर एकदम छान वाटत होतं. हे बघा, हे डेकोरेशन केलं आणि इथं हे देवाजवळ केलं. विठोबा रुक्माईचं छोटंसं इथं असं डेकोरेशन केलं. कसं वाटलं सांगा मला कमेंटमध्ये. आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू परत, बाय.
मी आता आहे ना दुपारी त्यांना
सब लोग साथ में जाते हैं ना, अच्छा लगता है. तृप्ति का क्या, तृप्ति आएगी?
तृप्ति बोली कि मैं उधर ही हॉस्पिटल में आऊंगी तब फोन करूंगी.
अच्छा, बैठ जाओ.
असून बघा बाई, बरोबर केलं मला बघा हात सुजलाय तर हे केलं, मग सगळं आवरायचं, इकडे सगळं करायचं, खूप हे होतं.
हे पण करतच आहे ना.
नाही घ्या ना. अहो, हे दोन पिशव्या आहे, कसं नेणार मी?
चला.
आई, थोडं ह्या साईडला म्हणजे
बरोबर.
कॅलेंडर द्यायचे.
विजन अरिस्टोचं जनगण म्हणून झालं.
बघा झालं, बघा, मी तिथं थांबून
तिकडे बघा बघा बघा.
भारत माता की.